राधानगरी तालुक्यात गेल्या महिनाभरापासून वातावरणात प्रचंड उष्णता वाढली आहे. त्यामुळे अंगाची लाही लाही होतीये. सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत आहेत. उष्णतेनं हैराण झालेल्या नागरिकांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. मात्र वळवाच्या पावसानं हुलकावणी दिल्यानं बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत आहे. राधानगरी तालुक्यात गेल्या महिनाभरापासून उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. अशातच सकाळी दहा वाजल्यापासून उकाडा सुरू होतोय. त्यानंतर सायंकाळी सहा वाजेपर्यंत वातावरणात प्रचंड उष्णता जाणवते. शेतात काम करणाऱ्या महिला आणि शेतकऱ्यांना उष्णतेचा प्रचंड त्रास होतोय. भर उन्हात उसाची भांगलण करणं धोक्याचं आहे. पारा चाळीस डिग्री अंशावर असताना उसात काम करणं जिकरीचं आहे. त्यामुळं तालुक्यात वळवाचा मोठा पाऊस पडावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. मात्र पाऊस हुलकावणी देत असल्यानं सर्वजण हैराण झालेत. अनेकांना उष्म्यामुळे शारीरिक व्याधी सुरू झाल्यात, तर डोकेदुखी, घसादुखी अशा आजारांनी डोकं वर काढलंय. त्यामुळं सर्वजण वळीव पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.